नांदेड जिल्ह्यातील क्राईम अर्थात गुन्हेगारीच्या दृष्टीनं मोठं पोलीस ठाणे अशी पोलीस ठाणे नांदेड ग्रामीणची ओळख आहे. त्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक NS आयलाने हे नुकतेच रुजू झाले आहेत. त्यांच्याशी एकवृत्त न्यूज चॅनलच्या वतीनं गप्पा करण्यात आल्या. या प्रसंगी पोलीस निरीक्षक आयलाने यांनी बीटनिहाय माहिती घेऊ, कृती कार्यक्रमानुसार प्रभावीपणे उपाययोजना करू, गुन्हेगारी पेट्रोलिंग मोठ्या प्रमाणात वाढवू, त्यासोबतच शाळा महाविद्यालय परिसरामध्ये पोलीस तैनात करू, यासोबतच अनेक विषयांवर त्यांनी आपली मतं यावेळी व्यक्त केले. बोलताना ते पुढे म्हणाले की,
नागनाथ आयलाने पोलीस निरीक्षक म्हणून ग्रामीण पोलीस स्टेशनचा चार्ज घेतलेला आहे. एक 8 दिवसाच्या काळामध्ये सदर ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व एरिया आम्ही ॲक्नॉलेज केलेला आहे. सदर भागातील काही समस्या असतील त्या आम्ही जाणून घेतलेल्या आहेत आणि त्यावर प्रभावी उपाययोजना करण्यासाठी आम्ही लवकरच एक कृती कार्यक्रम तयार करून त्यावर एक योग्य ती अंमलबजावणी करणार आहे. या भागातील शाळा, कॉलेजेस, ट्युशन्स असतील, त्या भागातील काही विद्यार्थ्यांच्या समस्या असतील, लोकांच्या समस्या असतील तर त्या प्रायोरिटीने सोडवल्या जातील. त्याचबरोबर वेगवेगळ्या भागात आम्ही पेट्रोलिंगसाठी महिला कर्मचाऱ्यांच्या आणि प्लेन क्लोथमधील कर्मचाऱ्यांच्या टीम नेमणार आहोत आणि काही दिवसामध्ये याच्यावरचे जी काही समस्या असतील शाळा कॉलेजेसच्या यावर प्रभावीपणे उपाययोजना केली जाईल. त्याचबरोबर आम्ही वेगवेगळ्या बीटमधील लोकांशी भेटून त्यांच्याही समस्या जाणून घेत आहोत. चोरी असेल, घरफोडी असेल किंवा इतर काही 392, 95, 94चे क्राईम्स असतील त्यावरही प्रभावीपणे उपाययोजना करण्याचा आमचा एक कार्यक्रम ठरलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही तो प्रभावीपणे राबवणार आहोत.
सर, नांदेड जिल्ह्यामध्ये ग्रामीण पोलीस ठाणे हे सर्वाधिक क्राईम असलेलं ठाणं आहे. त्या अनुषंगानं आपण या पोलीस ठाण्याचा कारभार आणि गुन्हेगारी कशी कमी होईल या संदर्भानं आपल्यासमोर आव्हान आहे, ती आपण कशा पद्धतीने पेराल?
अगदी बरोबर आहे. आपण म्हणजे एक चांगला प्रश्न विचारलेला आहे. या भागात हद्द मोठी असल्यामुळे आणि क्राईम तो तसा जास्त दिसतोय, त्यापैकी मॅक्सिमम क्राईम हा अपघाताचा आहे. त्यामुळं प्रायोरिटीने जे क्राईम आम्हाला कंट्रोल करण्याचे गरजेचे आहेत ते एकतर चोरी, घरफोडी आणि जबरी चोरी या गोष्टी प्रायोरिटीने कंट्रोल केल्या जातील. अपघातांच्या बाबतीतसुद्धा आपण त्या गोष्टी ज्या काही उपाययोजना करता येतील त्या केल्या जातील. कारण ते अपघात हा भाग जो आहे तो मुख्यतः स्पीड आणि व्यसन याच्याशी संबंधित आहे. त्या बाबतीत आपण काही मीटिंग्स घेऊन किंवा ड्रायव्हर असोसिएशनशी यांच्याशी पण आपण चर्चा करणार आहोत आणि त्यासुद्धा आपण कंट्रोलमध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सर, आज एक निवेदन आलं सगळ्या सिडकोतल्या नागरिकांचं. त्या संदर्भामध्ये शाळा, कॉलेज किंवा इतर मुलांचे जे आहे गुन्हेगारी प्रवृत्ती, अशावर काय अंकुश ठेवणार आपण?
या बाबतीत आम्ही विमानतळ पोलीस ठाणे हद्दीमध्ये अतिशय सुनियोजितपणे कार्यक्रम राबवलेला होता. विमानतळ हद्दीमध्ये ट्युशन एरियामध्ये अशाच समस्या होत्या, त्या आम्ही सर्व पद्धतशीर आणि नियोजनबद्धरित्या बंदोबस्त लावून आणि सिलेक्टिव्ह कारवाई करून आम्ही ते कंट्रोलमध्ये आणलेलं होतं. इथेसुद्धा आम्ही त्याच पद्धतीने प्रभावीपणे या जुन्याच पद्धतीचा अवलंब करून आम्ही ते कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.